दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्तानं श्रीगोंद्यातील जिल्हा परिषदेच्या विविध प्राथमिक शाळांमध्ये फळ आणि खाऊ वाटप कार्यक्रम पार पडला. यात बांबूरवाडी, चांडगाव, खेतमाळीसमळा, मखरेवाडी या शाळांमध्ये जाऊन शिवसेना कार्यकर्त्यांनी विद्यार्थ्यांना खाऊ आणि फळांचं वाटप केलं.
शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस आहे. तरी त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही श्रीगोंदा तालुक्यातील शिवसैनिक यांच्या वतीने सामाजिक भान ठेवून त्यांचा वाढदिवस सामाजिक प्रकारातून आज साजरी करत आहोत. तरी त्यांच्या वाढदिवसानिमित्त श्रीगोंदा तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेमध्ये लहान मुलांना खाऊ वाटपाचा कार्यक्रम आज श्रीगोंदा तालुका शिवसेनेच्या वतीने आयोजित करण्यात आला. यामध्ये चांडगाव येथील जिल्हा परिषद शाळा, श्रीगोंदा शहरातील मखरेवाडी येथील जिल्हा परिषद शाळा, श्रीगोंदा शहरातील खेतमाळीस मळा, कंद्रपमळा येथील जिल्हा परिषद शाळा व बाबुर्डी गेट येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये लहान मुलांना खाऊ वाटप व बिस्किट वाटप व फळ वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मी त्यांना वाढदिवसाच्या अनेक अनेक शुभेच्छा देतो आणि उद्धवसाहेब ठाकरे यांना आम्ही शिवसैनिक तन मन धनाने प्रयत्न करून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर पुनश्च एकदा बसवल्याशिवाय राहणार नाही. तरी मी श्रीगोंदा तालुक्यातील निष्ठावंत शिवसैनिकांच्या वतीने आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा व्यक्त करतो.
अहमदनगर दक्षिणचे जिल्हा शिवसेना उपप्रमुख बाळासाहेब दुतारे यांनी शिवसेना कार्यकर्त्यांसह हा उपक्रम राबवलाय. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.